दरवर्षीच आम्ही हे शिबिर घेतो. म्हणजे निधी शिंदे नगरसेविका असताना आपण साधारण 2 वर्ष सलग हे घेतले होते. मग नंतर कोविड आणि मग टर्म पण संपली आणि मग मध्ये सर्व राजकीय जो काही गोंधळ होता त्याच्यामुळे ही काही शिबिरं झाली नाहीत. पण एक आनंद वाटतो आता की लोकांना पुन्हा आपण खासदारांच्या माध्यमातून, देसाई साहेबांच्या माध्यमातून, आमच्या सर्वांच्या प्रयत्नाने, पाठपुराव्याने हे शिबिर आपण यंदा आयोजित करतोय.
नमस्कार, आप सभी दर्शकों का CEN news channel में स्वागत है। इस वक्त मौजूद हैं अणुशक्ति नगर विधानसभा के अंतर्गत शिवसेना उद्धव ठाकरे गुट के विभाग प्रमुख Pramod Shinde जी हमारे साथ मौजूद हैं, उनसे चर्चा करेंगे। चेंबूर विधानसभा और अणुशक्ति नगर विधानसभा में विशेष दाखला शिविर का भव्य आयोजन किया गया है, जिसमें हजारों कॉलेज में पढ़ने वाले, स्कूल में पढ़ने वाले बच्चों को इसका लाभ मिल पाएगा, क्योंकि अभी जस्ट ही बच्चे लोग ने परीक्षा पास किया है, अब 10वीं से लोग 11वीं में जाएंगे, 12वीं बच्चे जो पास किए हैं वो आगे की पढ़ाई करेंगे, तो उन बच्चों को स्कूल सर्टिफिकेट बनाने के लिए या स्कूल में दाखिला देने के लिए ये सब सर्टिफिकेट की ज़रूरत पड़ती है, जिसके लिए शिवसेना उद्धव बाला साहब ठाकरे गुट के माध्यम से Pramod Shinde जी और यहाँ के जो नवनिर्वाचित सांसद है अनिल देसाई जी, उनके मार्गदर्शन में ये शिविर का आयोजन किया गया है। कितने दिन ये शिविर चलेगा, कहाँ कहाँ पर चलेगा, किन किन शाखाओं में आयोजित किया गया, ये सब जानकारी आपको Pramod Shinde जी से लेके देते हैं। Pramod Shinde जी, क्या कहेंगे, आप लोगों ने विशेष दाखिले शिविर का आयोजन किया है, कहाँ कहाँ पे है, कितने तारीख को है, क्या कहेंगे आप?
सर्वप्रथम फक्त एक करेक्शन करतो, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, गट नाही आहे आमचा. अनिल देसाई आमचे शिवसेनेचे नेते आहेत आणि खासदार आहेत, दक्षिण मध्य Mumbai चे लोकांनी निवडून दिलं आहे आणि त्याच्यामुळे विशेषतः त्यांच्या माध्यमातून 26 सोमवारी, 27 मंगळवार आणि 28 बुधवार असे 3 दिवस चेंबूर अणुशक्तीनगर विधानसभा क्षेत्रातल्या इथल्या नागरिकांच्यासाठी, विशेषतः आता ज्या 10वीच्या 12वीच्या परीक्षा झालेल्या आहेत आणि <clears throat> इतर ज्या विद्यार्थ्यांना दाखले हवे असतात त्यासाठी इथून मुलुंडला जावं लागतं आणि मुलुंडला मग हेलपाटे घालावे लागतात, अधिकाऱ्यांना कामाचा पुष्कळ तणाव असतो, लोड असतो आणि त्यातून वेळ पण जातो, अनेक दिवस जातात. त्याच्यामुळे दरवर्षीच आम्ही हे शिबिर घेतो. म्हणजे निधी शिंदे नगरसेविका असताना आपण साधारण 2 वर्ष सलग हे घेतले होते. मग नंतर कोविड आणि मग टर्म पण संपली आणि मग मध्ये सर्व राजकीय जो काही गोंधळ होता त्याच्यामुळे ही काही शिबिरं झाली नाहीत. पण एक आनंद वाटतो आता की लोकांना पुन्हा आपण खासदारांच्या माध्यमातून, देसाई साहेबांच्या माध्यमातून, आमच्या सर्वांच्या प्रयत्नाने, पाठपुराव्याने हे शिबिर आपण यंदा आयोजित करतो आहे. 26 तारखेचं शिबिर आहे. हे अणिकगाव म्युनिसिपल मराठी शाळा इथे आहे, RC मार्ग, चेंबूर, Mumbai 74, जो आमचा माझा स्वतःचा प्रभाग आहे. निधी शिंदे त्या ठिकाणी नगरसेवक निवडून आल्या होत्या. तर तिथे साधारण 146, 47, 48 आणि 155 इथे जे 4 वार्ड आहेत तिथल्या लोकांना या शिबिराचा फायदा गव्हाणपासून संपूर्ण वाशी नाका, माहुल, वाशीगाव पर्यंतच्या सर्व नागरिकांना या ठिकाणी त्याचा लाभ जवळच असल्यामुळे अजितबाग असेल, इंदिरानगर असेल, वर अशोकनगर, कस्तुरबानगर या सर्व मंडळींना लाभ त्याचा घेता येईल. आणि इतरही सर्व विद्यार्थी दुरून पण येणारच मला खात्री आहे, कारण हे जे दाखले आहेत, विशेषतः याच्यामध्ये उत्पन्नाचा दाखला हा देण्यात येणार आहे. त्यानंतर डोमेसाईल सर्टिफिकेट, ज्याला आपण वय, राष्ट्रीयत्व आणि अधिवास दाखला म्हणतो, त्याचं या ठिकाणी बघा, हे उत्पन्नाचा दाखला आहे, याचे हे अर्ज आहेत.
हे अर्ज जे आहेत, फॉर्म जे आहेत, तुमच्या ऑफिसवरून घेऊन जातात लोक.
हां, हो हो, हे आहे वय, राष्ट्रीयत्व आणि अधिवास दाखला आहे आणि हे वास्तव्याचा दाखला आहे आणि हे विद्यार्थ्यांसाठी उपयुक्त असे आहेत. हे आम्ही आवाहन केलं आहे लोकांना की हे जे फॉर्म आहे तुम्ही इकडून घेऊन जा आणि नंतर व्यवस्थित भरून आणा. भरून आणायचे आहेत कुठे, थेट जिथे शिबिर होणार आहे त्या ठिकाणी यायचं आहे.
शिबिर आहे
येताना मात्र संपूर्ण तुमचे जे ओरिजिनल डॉक्युमेंट्स आहेत ते तुम्ही त्या ठिकाणी घेऊन यायचे आहेत. आणि येताना त्या ठिकाणी या दाखल्याची जी काय शासकीय फी जी काय आकारण्यात येईल, मला वाटतं नाममात्र 69 रुपये असावेत, तर ते फक्त तेवढेच रुपये तुम्हाला तिकडे त्या सरकारी निमसरकारी त्यांचे जे काय कार्यालयीन कर्मचारी आहेत त्यांच्याकडे द्यायचे आणि त्याची तुम्हाला पावती मिळणार आहे.
आणि हे कलेक्टरचे अधिकारी स्वतः इथे बसणार आहे.
हो हो, तहसीलदारांच्या सूचनेनुसार या ठिकाणी तलाठी वगैरे आणि इतर जे त्यांचे संबंधित अधिकारी आहेत तसा आदेशच तहसीलदार कार्यालय मुलुंड म्हणजे कुर्ला मुलुंड यांच्या कार्यालयाच्या माध्यमातून तसं त्यांनी आदेश काढलेला आहे. तिन्ही ठिकाणी सर्व त्यांचे अधिकारी असतील, कर्मचारी असतील.
तीन ठिकाणी मला तर एक वाशी नाका झालं आणि दोन ठिकाणी कुठे आहे?
दुसरं आपलं गोवंडी Mumbai पब्लिक स्कूल आहे, तर तिथे Mumbai महानगरपालिकेचीच आहे शाळा, त्या शाळेमध्ये त्याचं आयोजन केलेलं आहे. तिकडे आमचे शाखा प्रमुख विजय भोईर आहेत, ते संपूर्ण त्या भागामध्ये नियोजन करतील. इथे आमचे निधी शिंदे आहेत, आमचे किरण म्हात्रे, दक्षता पाताडे हे संपूर्ण यात इथलं सर्व व्यवस्थापन ते करतील. शेजारचे गणेश पाटील शाखा प्रमुख आहेत, सचिन भोसले आहेत. म्हणजे ही यंत्रणा आमची पण त्या ठिकाणी मुलांना, विद्यार्थ्यांना, पालकांना मार्गदर्शन करण्यासाठी, त्यांना कुठेही त्यांची गैरसोय होऊ नये म्हणून त्या ठिकाणी विजय भोईर, अक्षता विचारे हे संपूर्ण नियोजन करतील. आणि तिसरं शिबिर हे चेंबूर विधानसभा क्षेत्रामध्ये सुमननगरला विघ्नहर्ता मित्रमंडळ आहे, तिकडे समर्थनगर आहे, शिवसेना शाखा जी आहे सुमननगरची त्याच्या शेजारी त्या ठिकाणी व्यवस्था चांगली, त्या ठिकाणी आमचे महेंद्र नाकटे आहेत, अशोक वीर आहेत आणि सर्व जे आमचे त्या ठिकाणचे पदाधिकारी आहेत ते संपूर्ण नियोजन वगैरे त्याला मदत करतील, म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांना मदत करतील आणि येणाऱ्या लोकांना मार्गदर्शन आणि मदत करतील.
काय सांगणार आहे, ह्या शिबिरमधून किती लोक याचा फायदा घेऊन शकतात आणि
आम्ही ज्यावेळेला शिबिर घेतलं होतं त्यावेळेला साधारण 500च्या वर, एकाच दिवशी 500च्या वर लोकांना त्याचा थेट लाभ मिळतो. त्याच्यामुळे मला असं वाटतं की साधारण आता ह्या ज्या 3 शिबिरामध्ये साधारण 2000 तरी दाखले या ठिकाणी दिल्या जाण्याच्या दृष्टीने त्या ठिकाणी नियोजन हे मुलुंडच्या कार्यालयात, तहसीलदार कार्यालयाने केलेलं आहे. त्यामुळे जवळजवळ 2000पेक्षा जास्तच, परंतु कमी नाही, थेट दाखले मला वाटतं त्या ठिकाणी आपल्या विद्यार्थ्यांसाठी ते मिळतील. आणि फक्त एक अजून तुम्हाला सांगायचं आहे, याच्यामध्ये ज्येष्ठ नागरिक प्रमाणपत्रासाठी सुद्धा आम्ही त्या ठिकाणी व्यवस्था शासनाच्या माध्यमातून केलेली आहे.
याच्यामध्ये काही एक्स्ट्रा पैसे वगैरे लागतात का, फक्त जे गव्हर्नमेंटची फीस आहे त्याचे?
नाही, नाही, फक्त गव्हर्नमेंटची फी त्या ठिकाणी 69 रुपये ही फक्त त्या ठिकाणी द्यायची आहे.
काय लोकांना आवाहन करणार स्थानिक जे आहेत, कारण काही भरपूर आता मुले 10वी पास झाले आहेत, 11वी 12वी पास झाले आहेत, त्यांना हे महत्त्वाचे काम आहे, त्यांच्यासाठी सर्टिफिकेट लागणार आहे.
सर्वप्रथम मी 10वी आणि 12वीमध्ये जे विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत त्यांना शुभेच्छा देतो, त्यांचं अभिनंदन करतो आणि तुम्हाला सर्वांना मी आवाहन करतो की या ठिकाणी तुम्ही या. सकाळी 10 वाजता हे शिबिर सुरू होईल, संध्याकाळी 5 वाजेपर्यंत होईल. परंतु विद्यार्थ्यांना आणि जे शिबिरार्थी असतील त्यांना एवढं आव्हान आहे की 10 ते दुपारी 2च्या वेळेमध्ये आपण लवकर या, 3 वाजेपर्यंत या, कारण तुमचे जे काही डॉक्युमेंट्स आहेत ते स्कॅन करणे, ते तिथे पाठवणे, सर्व्हर डाऊन होणं वगैरे या सर्व प्रकार असतात. त्यामुळे 10 ते 3 एकदम 5 वाजेपर्यंत, शेवटी 5 वाजेपर्यंत म्हणून 5 वाजता येऊ नका, 10 ते 3 वाजेपर्यंत या, जेणेकरून व्यवस्थित तुम्हाला या शिबिराचा व्यवस्थित लाभ घेता येईल. आणि 2 ते 3 दिवसामध्ये हे जे दाखले आहेत हे तुमच्यापर्यंत पोचवण्याची व्यवस्था करण्यासाठी आम्ही आणि शासन हे आमचे जे खासदार आहेत अनिल देसाई यांच्या माध्यमातून आम्ही कटिबद्ध असणार आहोत.
जी हाँ, चेंबूर विधानसभा अणुशक्ति नगर विधानसभा के अंतर्गत 3 शाखाओं में
नाही, स्कूल
स्कूल अलग अलग स्थान पर इस तरह उत्पन्न दाखला अलग अलग जो सर्टिफिकेट है उसका वहाँ पे फॉर्म डिस्ट्रीब्यूशन किया जाएगा और वहीं पे लोग फॉर्म भर के जमा भी कर सकते हैं या पहले भी आके Pramod Shinde जी के कार्यालय से
प्रत्येक शाखेमध्ये मोफत, प्रत्येक शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची जी शाखा प्रत्येक ठिकाणी जे कार्यालय आहेत त्या शाखेमध्ये तुम्हाला हे जे अर्ज आहेत ते विनामूल्य उपलब्ध करण्यात आलेले आहेत, याची आपण नोंद घ्यावी.
फ्री में।
तुम्ही संध्याकाळच्या वेळेमध्ये हे अर्ज त्या शाखेमध्ये जाऊन तुम्ही कलेक्ट करू शकता.
जी हाँ, तो आप शिवसेना के जो भी शाखा यहाँ पे चेंबूर विधानसभा के अंतर्गत, अणुशक्ति नगर विधानसभा के अंतर्गत वहाँ पर जाके आप ये फॉर्म ले सकते हैं, अपना फॉर्म फिलअप करके और जिस दिन ये शिविर किस दिन है?
26 सोमवार 26 तारखेला आणि हां, 26 तारखेला 26 मे रोजी अणिगाव येथे, अणिगाव शंकरदेव येथे Mumbai महानगरपालिकेची शाळा आहे तिथे आहे.
तीनों अलग अलग डेट।
27 मेला मंगळवार आहे, गोवंडी येथील जी Mumbai महानगरपालिकेची Mumbai पब्लिक शाळा आहे, स्कूल आहे, त्या ठिकाणी आहे. आणि 28 तारखेला बुधवार आहे, तिथे विघ्नहर्ता मित्रमंडळाचं त्या ठिकाणी सभागृह आहे, त्या ठिकाणी सुमननगरला शिवसेना शाखेच्या शेजारी त्या ठिकाणी आहे. तर हे 26, 27 आणि 28 तिन्ही दिवस हे शिबिर होणार आहे. तिन्ही दिवस तुम्ही त्या ठिकाणी जाऊन लाभ घेऊ शकता. विनंती अशी आहे की ज्या ज्या भागामध्ये तुम्ही राहता त्या त्या भागामध्ये तुम्ही त्या दिवशी केलात तर अति चांगलं होईल.
जी हाँ, 26, 27, 28 को ये शिविर का आयोजन किया गया है, जिसमें अनुमान लगाया जा रहा है कम से कम हज़ारों से ज़्यादा बच्चे इसमें भाग ले पाएंगे और इस उत्पन्न दाखला या अलग अलग जो सर्टिफिकेट है, प्रमाण पत्र है, वो वहाँ से बनवा कर ले सकते हैं. और सभी शाखाओं में, क्योंकि इस फॉर्म के ऊपर 10 रुपया लिखा है, आप दे सकते हैं. और शिवसेना की तरफ से जितने भी फॉर्म है सब फ्री वितरण किया जा रहा है. जिस दिन ये फॉर्म भर के जमा करेंगे, जो भी गवर्नमेंट का चार्ज होगा लीगल, वही पे करना है. कैमरामैन प्रवीण के साथ राज पांडे, CN news, Mumbai.
दरवर्षीच आम्ही हे शिबिर घेतो. म्हणजे निधी शिंदे नगरसेविका असताना आपण साधारण 2 वर्ष सलग हे घेतले होते. मग नंतर कोविड आणि मग टर्म पण संपली आणि मग मध्ये सर्व राजकीय जो काही गोंधळ होता त्याच्यामुळे ही काही शिबिरं झाली नाहीत. पण एक आनंद वाटतो आता की लोकांना पुन्हा आपण खासदारांच्या माध्यमातून, देसाई साहेबांच्या माध्यमातून, आमच्या सर्वांच्या प्रयत्नाने, पाठपुराव्याने हे शिबिर आपण यंदा आयोजित करतोय.
CEN news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए CEN news को Subscribe करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर.